नमस्कार, मी पूनम, News twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी पाथर्डी येथे झालेल्या माजी आमदार निलेश लंके यांच्या सभेनंतर खिलारी यांनी एका खासगी वृत्तवाहिनीशी बोलताना नामदार विखे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. आधी आपण काय आरोप केले आहेत ते पाहूयात.
देवी यात्रा असेल, कोविड सेंटर असेल, नंतर जो आता संभाजी ना महानाट्य हे महानाट्य झालं, हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही समाजासाठी दाखवत असतो. समाजासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असतात. तुम्ही एवढा मोठा कोविड काळ आला, त्या कोविड काळामध्ये सदोतीस ते अडोतीस हजार लोक नीट करण्याचं काम या निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून, आमदार निलेश लंकेंच्या माध्यमातून हे काम केलं. अहो, जो आमचा नेता जेव्हा लोकांसाठी जीव काढून घराच्या बाहेर या कोरोना काळात येऊन स्वतःच्या कोविड सेंटरमध्ये त्या लोकांबरोबर झोपत होता, जेवत होता, त्यावेळेस हे प्रवरेचे लोक घरात खिडक्या लावून बसले होते, त्यावेळेस त्यांना लोक दिसले नाही का? आणि आम्ही ज्यावेळेस प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करतो, काम केलेलं त्यांना दिसल्यामुळं आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं आज ते प्राथमिक शिक्षक असू, तलाठी असू, सर्कल असू, पोलीस असू, ज्यांना आमदार निलेश लंकेंची ही काम करण्याची डब ही आवडती, ते लोक त्यांना अटॅच होऊ राहिले. मग त्या माणसाचा दोष काय? सामान्यांची कामं करणारा माणूस जर आम्हाला लागत नसेल तर प्रस्थापित आम्हाला काय करायचे? त्यामुळे आम्ही ज्यावेळेस त्यांच्या माध्यमातून काम करत असताना त्यांनी सरळ सरळ प्रशासकीय अधिकाऱ्यांना दबाव टाकून कुठलाही आमचे प्रत्येकाचे अर्ज आहेत, रजेचा अर्ज आहेत, काय पुढची प्रक्रिया करायची ती आम्हाला आम्ही करणार आहेत. आम्ही कोर्टात जाऊ नाही तर काय करू, अशा पन्नास नोकऱ्या निलेश लंकेसाठी आम्ही वाट्यावर मारतो आम्ही. चला, आम्हाला काय गरज नाही, आम्ही सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागं आहेत आणि राहणार. त्यांना जे करायचं ते करतील. पण विखेंनी इथून पुढे येताना पारनेर नगर नगर दक्षिण मतदारसंघामध्ये ज्या रोषाला सामोरं जायचंय ते प्राथमिक शिक्षकांच्या रोषाला सामोरं जायचंय, तलाठ्यांच्या सामो रोषाला सामोरं जायचंय, पोलीस डिपार्टमेंटच्या प्रशासनाला सामोरं जायचंय. तुम्ही त्या लोकांची नस दाबली, आता तुम्हाला तुमची नस दाबल्याशिवाय येणाऱ्या काळात तुम्हाला ही सर्व प्रशासकीय यंत्रणा दाखवणार आहे.
मात्र तुम्ही आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचा एक ठपका ठेवला जातो आहे. तुम्ही सरकारी सेवेमध्ये आहात तरी देखील राजकीय व्यासपीठावरती उपस्थित आपण राहत आहात, काय नेमके त्या संदर्भात?
आज आम्हाला राजकीय व्यासपीठावर उभं राहायची पाळी आलेली आहे. आम्ही ज्यावेळेस काम करत असताना त्यावेळेस राजकीय व्यासपीठ नव्हते, ते एक समाजाच्या समाजासाठी काम करणारं व्यासपीठ होतं. कोविड काळामध्ये तिथं काय राजकारणाच्या सभा घ्यायच्या होत्या का? महानाट्य संभाजी ही जी शिवरायांची विचारसरणी ही आम्हाला लोकांमध्ये रुजवायची होती, तिथं काय आम्हाला प्रचार करायचा होता का?
नंतर मोठा देवी दर्शन ज्या महिलांना आम्ही आमच्या माता भगिनींना दर्शन घडवायचं होतं, तिथं आम्हाला काही आमदार साहेबांना मतं मागायची होती का?
मात्र या आरोपामध्ये कोणतेही तथ्य नसल्याचं टाकळी ढोकेश्वर गावचे माजी सरपंच शिवाजी खिलारी यांनी सांगितलं आहे. मुलांना ज्ञानदानाचं काम करायचं असतानाही शिक्षक राजकीय कार्यक्रमांमध्ये व्यस्त असलेले दिसत आहेत, असंही माजी सरपंच खिलारी यांनी म्हटलं आहे. नेमकं काय बोलले आहेत माजी सरपंच शिवाजी खिलारी, पाहूयात.
नमस्कार, मी शिवाजी सीताराम खिलारी, टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायत सदस्य. एक तारखेला जी काही पाथर्डी येथे एक बाईट घेण्यात आली एबीपी माझावरती, ती बाईट मी ऐकली. आदरणीय नामदार साहेब विखे पाटील आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्यावरती जी गरळ ओकली गेली ही मग शिक्षकाच्या तोंडून ही गरळ शोभत नाही. खरं तर शिक्षकाचं काम हे ज्ञानदानाचं काम असतं आणि त्या ज्ञानदानाच्या कामामध्ये शिक्षकांनी स्वतःहून झोकून दिलं पाहिजे. ज्या ठिकाणी आपण सर्व्हिस करतो त्या ठिकाणी त्या त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये ह्या शिक्षकाच्या मनामध्ये ही जाणीव आयुष्यभर राहिली पाहिजे. तसं न होता सदरचे शिक्षक हे चोवीस तास माजी आमदार लंके यांच्याबरोबर फिरत असतात, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. आम्ही एक दिवस तास या ठिकाणी गेलो असताना तिथं जी काही विद्यार्थ्यांची समस्या होती ती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आम्हाला माहीत झालं का बा सदर शिक्षक हे कधी शाळेवरती येत नाहीत, म्हणून आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या शिक्षकांचं तिथली खरी वस्तुस्थिती काय हे बघून घेण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला जे वास्तव दिसलं ते वास्तव असं होतं, त्या मुलांनी स्वतःहून सांगितलं, आम्ही त्यांना विचारलं पण नव्हतं का बाबा इथं कोणते कोणते शिक्षक हजर असतात का नसतात. बारीक मुलं आहेत पहिली ते चौथी, त्या मुलांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं का खिलारी सर हे कधीच शाळेवरती हजर नाहीत. म्हणजे त्या मुलांना सुद्धा माहीत झाले का हे शिक्षक कधीच हजर राहत नाहीत. म्हणजे याच्या इतकी शोकांतिका दुसरी कोणतीच नाही. माझं एक प्रामाणिकपणे मत असं आहे का बुवा ज्या शिक्षकांना महाराष्ट्र शासन जो पगार देतो तो पगार त्यांना त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता देतो का राजकारणातील जे पुढारी आहेत त्यांच्यावर हिंडण्याकरता तो पगार देतो, ही माझी सगळ्यात मोठी मोठा प्रश्न आहे. आणि जर असंच चालू राहिलं तर ते बारीक मुलांचा प्रश्न मार्गी लाग-, लागणार नाही, कारण आपण त्या लहान मुलांच्या जीवाशी खेळतोय. त्यांचं सोनं जे काही आयुष्य घडायचंय ते आयुष्य न घडता ते आयुष्य उद्ध्वस्त होऊ राहिले. त्या मुलांना जे काही ज्ञानदानाचं पवित्र काम तिथं त्यांचं व्हायला पाहिजे होतं, त्यांचं जे काही संगोपन व्हायला पाहिजे होतं ते होऊ नाही राहिलं आणि त्यामुळे तिथले पालक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत. पण ते पालक एका अनामत भीतीला भेट आहेत का सदरचा शिक्षक हा आमदारांबरोबर चोवीस तास फिरतो, मग त्याच्यावरून त्यामुळे ते दडपणाखाली ते तिथले पालक लोक आहेत. त्या पालकांची पण आम्ही भूमिका घेण्याचा प्रयत्न केला का बा सदर तुम्ही या शिक्षकांविषयी अर्ज दाखल का करत नाही. ते पालकांचं म्हणणं असं आहे का हा शिक्षक आम्हाला दम देतो, म्हणजे इथपर्यंत त्या शिक्षकाची मजल गेलेली आहे.
का सदर पालकांना दम देणे आणि सदर शिक्षकांनी जो काही विखे साहेब असतील, खासदार साहेब असतील यांच्यावरती जो आरोप केला का यांनी माझा राजकारणात बळी दिला. माझं एकच आव्हान आहे का सदर शिक्षकाने हे कोणत्या उद्देशाने त्यांच्यावरती आरोप केला, ह्या शिक्षकावरती कारवाई झाली, शिस्तभंगाची कारवाई झाली. आम्हाला असं समजलं का माननीय सीओ साहेबांनी यांचं निलंबन केलेलं आहे आणि निलंबन केल्यानंतर यांना पदभार हा कोपरगाव या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पंचायत समितीमध्ये यांचा पदभार देण्यात आलेला आहे. पण आज तागायत ते आम्हाला पंचायत समितीमध्ये कोपरगावला गेलेले दिसले नाहीत. ते चोवीस तास आजही माजी आमदार लंके साहेबांच्या मागे हिंडत असतात, त्यांच्याबरोबरच ते काम करत असतात. कोणत्या राजकीय पक्षाबरोबर कोणत्या माणसाने राहायचं हा आमचा उद्देशच नाही, आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही. पण ज्या वेळेस तुम्ही एखादं ज्ञानदानाचं पवित्र काम करता आणि इतर लोकांना तो नियम लागू असतो का जो निवडणूक आयोगाने ला घातलेला आहे का कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या व्यासपीठावरती जाण्यास मज्जाव केलेला असताना हे शिक्षक जाणून बुजून राजकीय पुढाऱ्यांच्या स्टेजवरती जातात कसे, म्हणजे हा किती उर्मटपणा चाललेला आहे का जाणून बुजून ह्या गोष्टी करायच्या आणि परत आमच्या नामदार साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील विखे साहेबांवरती गरव ओकायची का संबंधितांनी माझ्यावरती शिस्तभंगाची कारवाई केली, यांनी करायला लावलं आणि मी आमदार लंके साहेबांच्या करता माझी नोकरी सुद्धा पणाला लावीन. अहो पणाला लावीन म्हणजे आतापर्यंत जे काही उद्योग यांनी केले हे सगळे लंकेच्या सांगण्यावरून केले आणि मग ते करतील नाही तर काय करतील, त्यांच्याकरता हे नोकरी काय काही करतील. कोविडमध्ये जो काही यांना पैसा मिळाला त्या पैशामधून तो पचवण्याकरता हे आमदार साहेबांकरता काही करतील. इथपर्यंत आम्हाला जी काही माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारे आम्ही बोलतो. आणि राहिला विषय यांच्यावरती शिस्तभंगाचा जो काही कारवाई झाली त्या कारवाईमध्ये कोणत्याही प्रकारचा विखे कुटुंबियाचा संबंध नाही. जो काही गुप्त अहवाल शिवसाहेबांनी तयार केला त्या अहवालामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, बारा तीन दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यामधून आठ शिक्षकांचा निलंबनाचा एक प्रस्ताव तयार करण्यात आला होता. तो प्रस्तावाची प्रत सुद्धा माझ्याकडे आहे आणि त्या प्रस्तावामध्ये संबंधित शिक्षकाचं नाव आहे. पारनेर तालुक्यामधून एकच शिक्षकाचं नाव आहे. मग असं असताना संबंधित शिक्षक हे कोणत्या आधाराने का नामदार साहेबांनी आमची निलंबन केलं हे बोलू शकतात. एक राजकीय काहीतरी बोलायचं म्हणून बोलून गेले आणि बोलून एवढंच नाही थांबले ते का त्यांनी डायरेक्ट धमकी दिल्यासारखंच बोलले. म्हणजे ही लंकेंची गुंडगिरी नाही तर काय चालू आहे पारनेर तालुक्यामध्ये? ही पिलावळ जर असाच त्रास देणार असेल तर आम्ही पण बांगड्या भरलेल्या नाही हातामध्ये, आम्ही पण त्यांना त्यांच्या जो जसे बोलतील तसं ठोशा ठोशा द्यायला तयार आहे.
म्हणजे चुका स्वतः करायच्या आणि परत वरून सांगायचं का बा हे विखेंचे कार्यकर्ते आम्हाला दम देतात. आधी स्वतः बघा आपण काय बोललो का ना. खासदार साहेबांना पारनेर तालुक्यात यायचं असेल तर विचार करून यावा लागेल. विचार करण्याची वेळ तुमच्यावरती आहे. तुम्ही म्हणजे जे काय आमदार लंके साहेबांच्या सांगण्यावरून किंवा त्यांना खुश करण्याकरता तुम्ही कोणत्या भाषेत बोलता, त्या दिवशीची जी काही बाईट लावलेली आहे त्या संबंधित शिक्षकांनी, अहो ते शिक्षक आहे म्हणून वाटतं का? बोलताना भाषा कशी आहे, बोलताना संबंधित इसम कोणत्या त्वरेत बोलतो हे बघा, म्हणजे आपल्याला यांची वैचारिक पातळी आहे हे कळेल. दुसरा विषय असा का संबंधित शिक्षकाने टाकळी ढोकेश्वरला सगळ्यात आधी कोविड सेंटर चालू झालं. राजीव गांधी कॉलेजमध्ये कासारा आणि टाकळी ढोकेश्वरच्या हद्दीवरती जे काही कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये कोविड सेंटर चालू झालं. त्या कोविड सेंटरमध्ये भरपूर पैसा कमवला. म्हणजे संबंधित सर्व दोन नंबरचे धंदे करून या शिक्षकाने आतापर्यंत आपला उदरनिर्वाह केलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना यांच्या पत्नी सरपंच आहेत आणि सरपंच पदावरती काम करत असताना कधी स्वतःच्या मनात निर्णय घेत नाही. संबंधित शिक्षक पती हेच त्या ग्रामपंचायतचा कारभार बघतात, अधिकाऱ्यांना दम देतात का अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं काम नाही ऐकलं तर मी तुला आमदाराकडून बदली करेन, आमदाराच्या नावाखाली दम देतात आणि पैसे वसूल करतात. हा इतका घिनौना प्रकार टाकळी ढोकेश्वरच्या ग्रामपंचायतमध्ये हे शिक्षक करतात. म्हणजे असं असताना परत वरून आमच्या साहेबांवरती आरोप करायचा का बा त्यांनी बदली केली, हे कितपर्यंत योग्य आहे? संबंधित शिक्षक हे कधीच शाळेवरती हजर राहिलेले नाहीत आणि ज्या काही विद्यार्थ्यांचं नुकसान झालं यांच्यामुळं त्याला जबाबदार कोण याचा खुलासा त्या शिक्षकांनी करायचा आहे. आणि संबंधित शिक्षकाचे जे काही पुरावे आपल्याला लागत असतील ते पुरावे सर्व माझ्याकडे आहेत. तुम्ही ज्या वेळेस म्हणता त्यावेळेस मी हे पुरावे तुम्हाला सबमिट करेल. आणि राहिला विषय, संबंधित शिक्षक जे छाती ठोकपणे सांगतात का आम्ही आमदाराकरता आमची नोकरी पणाला लावू, नोकरीला पणाला लावण्यापेक्षा आपण जो पगार शासनाचा घेतलेला आहे हा पगार शासनाला जमा करावा, अन्यथा शासनाने यांच्या पगारा घेतल्याचा हिशोब बघावा, हे किती दिवस कामावरती होते आणि किती दिवस फुकट पगार घेतलाय याचा शहानिशा शासनाने करावी.
या बातमी सहित थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.